Sadhana college of commerce and science, Gadhinglaj.
Gadhinglaj, Ajara व चंदगड तालुक्यातील पहिले इंग्लिश मीडियम कॉमर्स कॉलेज.
तज्ज्ञ व अनुभवी प्राध्यापक वृंद.
प्रत्येक विद्यार्थ्यावर विशेष लक्ष.
शासनाच्या नवीन शैक्षणिक धोरणानुसार अभ्यासक्रम.
गरजू व गरीब विद्यार्थ्यांना विविध स्कॉलरशिप उपलब्ध.
स्पर्धा परीक्षा, सी ए आणि सी एस परीक्षांचे विशेष मार्गदर्शन.
नामांकित कंपन्या, बँका, pharmaceutical company, I T based company यांच्या कॅम्पस इंटरव्ह्यू मार्फत थेट प्लेसमेंट.
प्रशस्त व समृद्ध ग्रंथालय.
सुसज्ज प्रयोगशाळा.
खेळाडूंसाठी विशेष सवलत.
स्वतःचे प्रशस्त क्रीडांगण.
राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय खेळात सहभाग.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता: Sadhana education society, Kadgaon road, Gadhinglaj.
आमचा पत्ता Sadhana education society, Kadgaon road, Gadhinglaj.
Mushrif साहेबांच्या प्रचारासाठी सगळा तरुण वर्ग या ठिकाणी जमलेला आहे. तर तरुणांनी सुद्धा असा निर्धार केलेला आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये मुश्रीफ साहेबांना निवडून आणायचं आणि तेवीस तारखेला विजयाचा गुलाल उधळायचा, असा हा निर्धार तरुणांनी केलेला आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी!
प्रचाराची रॅली काढण्यामध्ये राष्ट्रवादी, त्याचबरोबर भाजप आणि शिवसेना शिंदे गट आणि त्याचबरोबर धनंजय महाडिक युवा शक्ती गट या ठिकाणी सामील झालेला आहे आणि सर्वांनी विजयाचा गुलाल या ठिकाणी उधळायचा असा निर्धार केलेला आहे.
घड्याळ खून.
आज मुश्रीफ साहेबांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक पाच व प्रभाग क्रमांक अकरा मधले सर्व युवक अतिशय सगळे जोमानं बाहेर पडलेले आहेत आणि मुश्रीफ साहेबांच्या विजयासाठी सर्व युवक वर्ग, जे राष्ट्रीय पक्ष असू देत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, त्याचबरोबर बीजेपी असू दे, धनंजय महाडिक युवा शक्ती असू दे, शिवसेना एकनाथ साहेब गट असू देत, या सर्वांनी ठरवलेलं आहे की मुश्रीफ साहेबांचा विजय यावेळी अतिशय चांगल्या मताधिक्याने करायचं आणि आज या सर्व युवा वर्गाने हा ही इलेक्शन आपल्या हातात घेतलेले आहे. त्यामुळे या, या भागातनं मुश्रीफ साहेब अतिशय चांगल्या लीडनं निवडून जातील अशी मी ग्वाही देतो.
धनंजय महाडिक युवा शक्ती मार्फत आणि मित्र पक्षांमार्फत नक्कीच मुश्रीफ साहेबांच्या विजयामध्ये आमचा सिंहाचा वाटा असेल. प्रचार फेरीचा आज सांगता समारंभ होतोय. खासदार धनंजय महाडिक साहेबांच्या सूचनेनुसार मुश्रीफ साहेब आणखी युती धर्म पाळण्यासाठी म्हणून आम्ही सर्वजण एकत्र काम करतोय आणि याचाच चांगला परिणाम म्हणून शंभर टक्के मुश्रीफ साहेब गडहिंग्लजमधून प्रचंड बहुमताधिक्यानं विजय होतील असा विश्वास मला या ठिकाणी वाटतोय. आज मला या ठिकाणी जाणीवपूर्वक एक गोष्ट एका गोष्टीचा उल्लेख करावासा वाटतोय. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे प्रमुख आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी आमचे नेते खासदार धनंजय महाडिक साहेब यांच्यावरती अर्वाच्य भाषेमध्ये बऱ्याच वेळा टीका केली. आमच्या खासदार साहेबांनी उद्धव साहेबांची जाहीर माफी मागतो आणि तुम्हाला उद्देशून बोलतो असं सुद्धा म्हणाले. तरीसुद्धा ठाकरे साहेबांच्याकडून साहेबांना असंसदीय शब्दांचा वापर करून त्यांच्यावरती प्रचंड टीका केली जात आहे. हातपाय तोडण्याची भाषा आणि मोडण्याची भाषा साहेबांच्याकडून ही अशोभनीय आहे. या भाषेला उत्तर म्हणून साहेबांनी सुद्धा उत्तर दिलेलं आहे आणि आम्हालाही त्याचा गर्व आहे. महाराष्ट्रातच नव्हे तर अखंड भारतामध्ये धनंजय महाडिक युवा शक्ती आणि धनंजय महाडिक साहेब यांचा केसांनाही धक्का लावणारा अजूनही कोणीही जन्माला आलेला नाही, हे आम्हाला अधिक जाणीवपूर्वक सांगावंसं वाटतंय. त्यामुळं ठाकरे साहेबांना आम्ही विनंती करतोय की कृपया अशी भाषा महाराष्ट्रामध्ये वापरू नये. विशेषतः कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कुणावरही टीका करताना त्याचा विचार करूनच टीका करावी, असं मला या ठिकाणी सांगावंसं वाटतंय.
यावेळी मुश्रीफ साहेबांचा विजय हा नक्की करून देणार एवढं शंभर टक्के ग्वाही देतो. आणि आम्ही शिंदे गट असू दे, भाजप असू दे, त्यांना आपला राष्ट्रवादी पक्ष असू दे, यांना आम्ही महायुती आम्ही धर्म कंटिन्यू हा पाळणार आणि शंभर टक्के साहेबांना गुलाला शंभर टक्के लावणार, एवढी ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि कुठल्याही परिस्थितीत आम्ही साहेबांना निवडून आणणार हा निश्चित शंभर टक्के.
मुश्रीफ साहेबांचा
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
लीड फक्त मोजून घ्यायचं, फक्त घड्याळ.